Good morning. चला, मी निघाली आहे मुंबईला. बघा लक्ष, हाय कर.
अरे तोंड असं का करतो? हाय कर ना.
हाय कर ना. आमची समोसा पार्टी चालू आहे. ही बघा, समोसा पार्टी चालू आहे आमची. बघू शकतो गाईस तुम्ही. ही माझी आई, माझी वहिनी, बहिणीची मुलगी आणि माझी बहीण आहे. मी आली आहे बँड्राला बाबा हॉस्पिटलमध्ये आमच्या बाबांना बघायला. पूर्ण फॅमिली सोबत आली आहे. ठीक आहे, आता ही माहिती तुम्हाला देतील.
मी तुम्हाला माहिती येते, मी बाबा हॉस्पिटल मी ॲडमिट आहे. काल माझा सकाळी ऑपरेशन झाला आणि ते ऑपरेशन एकशे एक टक्के सक्सेसफुल झालेलं आहे. आणि आता मी चालतो पण एक दिवसाच्या आतमध्ये, चोवीस तासाच्या आतमध्ये मी चालू शकतो.
ऑपरेशन झाल्यावरती एक दिवसामध्ये त्यांचं ते चालणंही चालू केलेलं आहे.
हां, चालणं पण चालू झालेलं आहे आणि मला कुठला त्रास होत नाही.
आणि असं इम्पॉसिबल आहे की ऑपरेशन झाल्यावरती इन्स्टंट चालू चालणं म्हणजे ते खूप क्रिटिकलसुद्धा आहे, पण अगदी ते एका दिवसामध्ये ते चालायला लागले. म्हणजे इकडचे डॉक्टर, सिस्टर लोकं पण एकदम शॉकमध्ये पडले की हे पेशंटमध्ये एवढे स्ट्रॉंग कसे काय. आणि माझ्या बाबांना ह्या वयामध्ये, सिक्स्टी सेवन त्यांचं एज आहे, ह्या वयामध्ये त्यांना डायबिटीज, शुगर, बी पी कुठलाही प्रकारचा आजार नाही आहे. त्यांचं तर ऑपरेशन झालं आहे, नी रिप्लेसमेंटचं ऑपरेशन झालेलं आहे आणि एकदम सक्सेसफुल झालं आहे ऑपरेशन.
गेल्या वर्षी एक झालेला आहे.
तुम्ही पण या, कधी तुमचा काही प्रॉब्लेम असेल, बाबा हॉस्पिटलमध्ये सर्व गोष्टींच्या फॅसिलिटी आहेत. तुम्ही नक्कीच या, व्हिजिट द्या. तुमचे काय प्रॉब्लेम्स असतील ते डॉक्टरांना तुम्ही भेटा. खूप सुंदर आहे. आता माझे बाबा पुढचे बोलतील.
लागला तर तुम्हाला आम्ही मदत करू, इथपर्यंत तुम्हाला पोचवू, सहकार्य करू आणि तुम्हाला पण सुधरवून देऊ आम्ही.
सहकार्य करू तुम्हाला. हां,
दुसरं ऑपरेशन आहे.
हे ऑपरेशन ठीक आहे.
हे सेकंड टाइम झालं आहे. ॲक्च्युली दोन त्यांचं नी रिप्लेसमेंटचं ऑपरेशन सांगितलं होतं डॉक्टरने
गेल्या वर्षी एक झालेलं आहे, ते सक्सेसफुल, आणि आता हे पण झालेलं आहे, हे पण सक्सेसफुल. आणि तू पण यायचं, तुम्हाला काय माहिती असेल असेल तर आम्ही तुम्हाला इथपर्यंत पोचवू आणि तुमचंसुद्धा सुविधा आम्ही करून घेऊ.
ॲक्च्युली. आणि ॲक्च्युली प्रायव्हेटमध्ये बोईसरमध्ये ऑपरेशनचं एक रिप्लेसमेंटचं सांगितले होते दोन लाख रुपये, पण अगदी माझ्या बाबांचं इथे एक आठ महिन्यापूर्वी झालं होतं फक्त पंधरा हजार रुपयेमध्ये. आता सेकंड ऑपरेशन झालं आहे दुसऱ्या पायाचं, तेही एकदम सक्सेसफुल झालं आहे. गाईज, तुम्हाला कधी वाटलं की इथे काही प्रॉब्लेम आहे, तुम्हाला कुठल्या गोष्टीची सहकार्य हवी असेल तर तुम्ही या, नक्कीच तुम्हाला आम्ही सहकार्य करू. ठीक आहे, चला.
आणि माझ्या चेहऱ्यावर तेज आहे, तसे तुमच्या चेहऱ्या पण तेज येईल, म्हणून तुम्ही प्रत्यक्ष या, आमचे संपर्क साधा. मग
हां, खा आता. मी आमच्या बाबांसाठी जेवण बनवून आणलं आहे
हां,
आणि टेस्ट पण सांगा.
या तुम्ही पण जेवायला या बाबा.
हां, थोडं जरणी वरती झालं आहे.
वंडर.
कसं आहे?
One number.
One number ना, छान एकदम.
जेवण कसं खा, कपडे ब्रँडेड वापरा, पण आरोग्य चांगलं ठेवा.
ही माझी आई आहे, हे माझे बाबा आहे.
आरोग्य धनसंपदा. शरीराची काळजी घ्या.
ही आई.
पैसे कमी कमा, जास्त कमा, परंतु शरीराची बॉडी स्ट्रॉंगमध्ये ठेवा आणि राहणीमान मस्त ठेवा. आणि सकाळी उठल्यानंतर पाणी भरपूर प्यायचं, जेवण कमी खायचं आणि पाणी चार गुणा प्यायचं आणि आठ गुणा हसायचा. जीवन सुंदर राहतं. बुढापा लवकर येत नाही, म्हातारपण लवकर येत नाही, न आला तो दिसत नाही. म्हणून आरोग्य धन संपदा.
धन्यवाद.
Thank you.
चलो बाय बाय गाईज.
हॉस्पिटलमधून निघालो आणि आमच्याकडे वेळ होता, मग आम्ही निघालो फिरायला गेट ऑफ इंडियाला. तुम्ही पाहू शकता गाईज. अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर जाऊन सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा अँड फॅमिलीला पण खूप सारा वेळ द्या. चलो काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि पुन्हा भेटूया आपण. चलो bye bye, thank you for watching.